जेव्हा ते म्हणतात ना अरे मुसलमान हमको हमको वोट देणे का मोदी को वोट देणे का मला फार आश्चर्य वाटतं बरं का अगदी इकडचेही म्हणजे ते काय नरेश मस्के काय प्रताप सरनाईक नावं घेऊन येत अशा लोकांची पण हे प्रताप सरनाईक किंवा अजून काही काही ह्या लोकांना जर विचारलं ना की का काय का इलेक्शन लढायचं तर ते कसं सांगतात म्हणजे काय मोदीला पंतप्रधान करायचे अभि तुला काय मिळालं मोदीला एक वेळ एक तुम्ही एकनाथ शिंदेंना पुढे न्यायचे म्हटलं तरी समजू शकते पण मोदीला पंतप्रधान करायचे आणि आमच्या आयुष्यात काय फरक पडणार आहे काय म्हणजे आम्हाला असं काय फायदा होणार आहे हे म्हणजे लगेन लोकांच असू देत हा असाच सगळा प्रकार आहे कशासाठी आपण करायचं का करतोय आपण हे सगळं कधी तुम्ही याचा विचार केलाय का मला एक एक गोष्ट आठवते मी सकाळी कोणाशी तरी शेअर केले बहुतेक एक माणूस व्रत करत होता देव त्याला प्रसन्न झाला आणि देवाने विचारले बोल तुला काय पाहिजे पण एक लक्षात घे हा तुला जे काही आम्ही देऊ त्याच्या दुप्पट तुझ्या शेजाऱ्याला मिळेल बघा तुला जे काही मिळेल त्याच्या दुप्पट तुझ्या शेजाऱ्याला मिळेल असं म्हटल्याबरोबर माणूस अलर्ट झाला त्याला असं वाटलं समजा आपण जर एक एकर मागितली तर शेजाऱ्याला दोन एकर मिळेल फुकटच आपण आपण एक तोळा सोनं मागितलं शेजारला दोन तोळे मिळतील आपण एक बिल्डिंग मागितली शेजारला दोन बिल्डिंग मिळतील आणि त्याचा भाईदा का बरं फायदा करून द्यायचा माणसाची वृत्ती काय असते बघा म्हणजे भूक लागल्यावर खाणे प्रकृती आहे भूक लागल्यावर खाणे प्रकृती आपल्यातला अर्ध देणे संस्कृती पण आपलं खाऊन झाल्यावरही दुसऱ्याचं हिरावून घ्यायचं ही, ही विकृती आहे समजा एखादे समजा असं वाटलं एकनाथ शिंदेना किंवा नरेश हे जवळ यांची नावं घ्यावी वाटत नाही यांना असं वाटलं की नाही बाबा आम्हाला जायचंय तिकडे प्रकृती आहे बाबा त्यांना काहीतरी वाटतंय नाही नाही मला तुम्ही द्या किंवा आमच्यातलं काही संस्कृती आहे आपण तर अनेक लोकांना दिलं संस्कृती आहे शिवसेनेने खऱ्या अर्थाने शिवसेनेचा सत्तेचा लोकशाहीचा अर्थ लोकांपर्यंत पोहोचवला पण आपलं खाऊन झाल्यावर सुद्धा तो पक्षही माझाच आहे चिन्हही माझाच आहे हे म्हणणं विकृती आहे ना राजे हो ही <laughs> विकृती या लोकांमध्ये आली झालं काय त्या माणसाला असं वाटलं की आपल्याला जे मिळेल त्याच्या दुप्पट शेजाऱ्याला मिळणार आहे त्याने काय मागावं माहितीये काय मागितलं विकृतीने पछाडलेली लोक कसं नुकसान करून घेतात स्वतःच तो म्हणाला देवा आम्हाला काही नका देऊ माझा एक डोळा निकामी करून टाका माझा एक डोळा निकामी करा माझा एक डोळा निकामी केला की शेजार त्याचे दोन डोळे निकामी होतील ना ह्याला काय म्हणतात माहितीये का आमच्या गावाकडच्या भाषेत त्याला इरसाल म्हणे आमच्या गावाकडच्या भाषेत याला काय म्हणतात नवरा मेला तरी चालतंय पण सोबत रणकी झाली पाहिजे म्हणतात सध्या ही सगळी जी गँग तिकडे गेलेली आहे ना त्यांचं काय चाललंय माहितीये काय महाराष्ट्राचं नुकसान व्हायचं ते का? होऊ दे काय नुकसान व्हायचं ते होऊ दे पण आम्ही तर तू अभे तुझं किती नुकसान होतंय ते बघे तुम्हाला कुठं पुसणं करून ठेवलंय ते बघा की माय मावल्यांनो हे नीट समजून घ्या आम्ही का लढतोय आम्ही का भांडतोय मी वारंवार असं सांगते कि एका की एका खासदारकीचा एक नंबर वाढवायचा यासाठी हे इलेक्शन महत्वाचं नाही एक राजन विचारीजी यांना निवडून आणायचंय एवढ्या हे इलेक्शन मर्यादित नाही हे इलेक्शन इथल्या जनमानसावर परिणाम करणार आहे म्हणून जास्त महत्वाचं आहे ते कस उदाहरणार्थ उदाहरणार्थ आपल्याकडे वेगवेगळे शैक्षणिक ट्रेड आहेत समजून घ्या की एक बी फार्मसीचा ट्रेंड आहे बी फार्मसी केलेला एका कॉलेज एक साधारणतः एका जिल्ह्यामध्ये पंधरा कॉलेज आहेत एका कॉलेजमधनं एका वर्षाला दोनशे विद्यार्थी बाहेर पडतात एका जिल्ह्यातनं साधारणतः पंधरा जर दोनशे म्हटलं तर तीन हजार विद्यार्थी वर्षाला बाहेर पडतात म्हणजेच राज्यभरातनं एक ते सव्वा लाख विद्यार्थी बाहेर पडतात आता नीट समजून घ्या बी फार्मसी झालेला जो पोरगा आहे त्याला काम कुठे मिळतय त्याला काम मिळतं औषध गोळ्या बनवणाऱ्या कंपनीत किंवा स्वतःचं मेडिकल स्टोअर सव्वा लाख पोरांपैकी फार फार पोरा पोरा पोरां तर तीस ते पस्तीस हजार मुलं मेडिकल शॉप टाकू शकतात सगळीच पोरं मेडिकल स्टोअर करू शकत नाहीत पंचवीस ते तीस हजार पोरं मेडिकल स्टोअर टाकतील बाकीच्या पोरांनी काय करायचं तर बाकीच्या पोरांना कदाचित त्यांना औषध गोळ्या बनवणाऱ्या कंपन्यांमध्ये काम शोधावं लागेल पण परिस्थिती अशी आहे की महाराष्ट्रात औषध गोळ्या बनवणारी कंपनीच नाहीये हे नीट समजून घ्या की सत्ता असताना सन्माननीय ने नेते आदित्यजी यांनी मल्टी ड्रग्ज प्रोजेक्ट आणला कशासाठी आणला की इथे जर औषध गोळ्या कंपन्या झाल्या तर बी फार्मसीतन बाहेर पडणारी जी आमची दर वर्षाला लाखो पोरं आहेत ती पोरं अकॉम्प्लीट होतील त्या पोरांना नोकऱ्या मिळतील पण झालं काय जे सगळे बिचारे मुनीम झाले होते गुजरात यांचे जे सगळे जे सगळे गुजूब आहेत त्या मुनिमांनी काय केलं की हा सगळा जो प्रोजेक्ट आहे हा प्रोजेक्टच अहमदाबादला वळवला आता काय होईल जी आमची पोरं जी फी फार झाली पोर आहेत ती नोकरी शोधण्यासाठी अहमदाबादला जातील लॉन्ड्री तिथली घेतील मेस तिथली घेतील रूम तिथल्या भाड्याने घेतील गेला बाजार लग्न पण पन पन्नास टक्के तिथेच करून राहतील म्हणजे अर्थव्यवस्था जी आहे ती तिकडची गतिमान होते महाराष्ट्राचं काय गुजरात पाकिस्तान मध्ये नाहीये गुजराती सुद्धा आमचे बहीण भाऊ आहेत पण हे नीट समजून घ्या की गुजरातचं व्यवस्था बघायला गुजरातचे मुख्यमंत्री आहेत आमच्या मुख्यमंत्र्यांकडून अपेक्षा अशी की त्यांनी आमच्या इथे काम केलं पाहिजे पण आमच्या इथे काम करायचं म्हटल्यावर ते काय म्हणतात त्यांची ठरलेली टेप असते ठरलेली टेप एक तर हिंदू मुस्लिम करायचं किंवा दुसरी टेप काय मी शेतकऱ्याचा पोर आहे काय शेतकऱ्याच्या पोराने मुख्यमंत्री होऊ नये का हो ना दादा चांगली गोष्ट आहे आमचा भाऊ मुख्यमंत्री झाला आनंद बाबा अरे पण शेतकऱ्याच्या पोराने मुख्यमंत्री व्हायचं इथपर्यंत ठीक होत एकनाथ शिंदे साहेब शेतकऱ्यांचे लेकरू होतं ठीक आहे बाबा तो मुख्यमंत्री झाला चांगली गोष्ट आहे एकनाथ शिंदेचे चिरंजीव आता शेतकऱ्याचे म्हणले जातील का ते तर मुख्यमंत्र्यांचं पोर घ्याय ना मग ठाण्यातनं किंवा कल्याणमधन मुख्यमंत्र्याच्या पोराला तिकीट द्यायचं का का सर्वसामान्याच्या लेकरांना कल्याणमधून उभं राहू नये का सर्वसामान्याच्या लेकराला उमेदवारी द्या तुमच पोरग बर हेच सांगतात बर का मी माझ्या श्रीकांतला साधं हॉस्पिटल टाकून देऊ शकलो नाही दादा तुम्ही तुमच्या पोराला हॉस्पिटल टाकून देऊ शकला नाही मग महाराष्ट्राच्या पोराला काय देताल तुम्ही विचार करण्यासारखे ना काय ही निवडणूक महत्वाची आहे महाराष्ट्राची सत्ता मत्ता अस्मिता ठेवण्यासाठी आणि महाराष्ट्र धर्म वाढवण्यासाठी म्हणून ही निवडणूक गरजेची आहे कारण महाराष्ट्राने कधीही आपला स्वाभिमान कुणाच्याही पायाशी गहाण टाकला नव्हता हो जेव्हा हे असली नकलीचा वाद करतात तेव्हा अजून हो समजून घ्या जेव्हा कधी म्हणजे अटलजी होते अडवाणीजी होते गडकरी होते मुंडे साहेब होते आपली जेव्हा जेव्हा युती झाली त्या त्या वेळेला तीक ना लोक मातोश्री तो लो साथ जो शिंदे साहब है ये कैसे है भैया पास टेम्बी नाके पर तो कोई नहीं आता है साहब भी नहीं आते हैं मोदी जी भी नहीं आते हैं इनकुच मुजरे करने के लिए उधर बुलाते हैं ये कैसे असली हो गए मारक प्रश्न पड़तो एकनाथ भाऊ तुम्हाला तुमच्या पोराचं तिकीट जाहीर करता येत नाही तुमच्या पोराची उमेदवारी जाहीर करायचा अधिकार तुम्हाला नाही बाकीच्या पोरांची उमेदवारी काय यावं लोकांनी का जावं लोका शिंदेकडे ज्यांना स्वतःची उमेदवारी जाहीर करायचा अधिकार नाही असो आम्हाला त्याच्यावर पण जायचं नाही आम्हाला मुद्दा वेगळा सांगायचा आहे मुद्दा काय आहे मुद्दा का हा आहे की इथे जे प्रश्न महत्वाचे आहेत त्या प्रश्नावर न बोलता ही सगळी माणसं सांगतात की आम्हाला मोदींना पंतप्रधान करायचे आहे कशासाठी कशासाठी मोदींना पंतप्रधान करायचे आहे तर ते म्हणतात मोदी विश्वगुरू आहेत माय मावल्या हो नीट समजून घ्या विश्वगुरु नुसता जी ट्वेंटीचा कोणीतरी प्रमुख होऊन चालत नाही या जगामध्ये जी ट्वेंटी पेक्षा सुद्धा मोठमोठ्या मुट संघटना झाल्या सेटो झाली सेंटो झाली नाटो झाली सार्क झाली हु झाली युनो झाली कितीतरी मोठमोठ्या मुट संघटना होत्या ज्या संघटनांची प्रमुख पद या देशातल्या एका मातबर पंतप्रधान श्रीमती इंदिरा गांधीजींनी भूषवली होती आणि त्या इंदिराजींनी नुसती पदं भूषवली नाही तर एकोणीशे एकाहत्तर साली एक अख्खा बांगलादेश नावाचा देश निर्माण केला होता पण अडचण काय म्हणते का त्यांनी जाहिराती केल्या नाही शिंदे साहेबांकडे जाहिरातीला चिकार पैसा आहे जाहिरात खूप करता आपली अडचण तिथे आहे माया हो तुम्ही मोबाईलवर मालिका बघताय बघताय की तुम्ही नेटफ्लिक्स बघताय तुम्ही अमेझॉन बघताय आणि तुम्ही तुम्ही करताय जेव्हा करता, करता। जाहिरात तुम्हाला एखादं चांगलं पुस्तक आहे त्याची सजेस्ट केली जाते का नाही वर तुम्हाला जाहिरात एखादं तूप तब्येतीला चांगलं असतं तुपाची जाहिरात येते बदाम तब्येतीला चांगले असतात बदामाची जाहिरात येते जाहिरत कशा ची ये जंगली रमी पे आओ ना महाराज जाहिरत कशा ची ये बोलो जुबा केसरी जाहिरत कशा ची आ खूब जमेगा रंग जब मिल बैठेंगे तीन यार आप मैं और मैं पाप सोडा लक्षा थी ते जाहिरात वाइटाची होते जाहिरात सांगल्या गोष्टीची होत नहीं जाहिरात वाइटाची होते हे नीट समझून घ्या की काँग्रेसने कधी जाहिरात केली नाही तुमच्या माझ्या दंडावर एक धामुक्यासारखा ठिपका आहे बघा तुमच्या माझ्या दंडावर एक छोटी खून असल्यासारखं को कोरीवय काय ते अरे बी सीजी होत गोवर होत ट्रिपल होत पोलिओ होता धनुर्वात होता नारू होता देवी होती किती लशी दिल्या काँग्रेसने चौदा चौदा लशी दिल्या चौदा चौदा पण चौदा लशी देऊन काँग्रेसने एकही जाहिरात केली नाही ह्यांनी किती लस दिल्या मायबापाच्या इमानदारीनं मी तर पैसे खर्चून घेतली ती लस एक लस दिली आणि फोटो काढायला सांगितला मागतात ते सर्टिफिकेट गॅसचं कनेक्शन घेताना मागतात सर्टिफिकेट पोराला नोकरीला देताना मागतात सर्टिफिकेट विजा पासपोर्टला लागतंय सर्टिफिकेट घर घेताना लागतंय ते सर्टिफिकेट आणि जर कुठेच ते सर्टिफिकेट लागत नव्हतं तर मग एकशे चाळीस गुणिले शंभर रुपये तर पैसे घेतले वर जाहिरात पण केली आणि आपल्याला लक्षात नाही आलं आपण जाहिरातीत कमी पडलो का नाही आपण चांगलपणा जास्त दाखवला आपण हे सांगत बसलो नाही जेव्हा ते जाहिराती करत होते अख्या जागतिक आरोग्य संघटनांनी सांगितलं की कोरोनाच्या काळात सगळ्यात जास्त आणि सगळ्यात चांगलं काम जर कोणी केलं असेल तर महाराष्ट्राचे मुख्यमंत्री उद्धव बाळासाहेब ठाकरे यांनी काम केलं ज्या काळामध्ये उत्तर प्रदेश मध्ये नदीवर प्रेत तरंगत होती ज्या काळामध्ये गुजरातला प्रेत रस्त्यावर जाळली जात होती त्या काळामध्ये महाराष्ट्रात प्रत्येक जात धर्माच्या रिवाजानुसार त्या प्रेताचा त्या संस्कार होत होते विचार करण्यासारखे आहे की कोरोनाच्या काळात हॉस्पिटल मध्ये एवढ्या बल्क मध्ये मृत्यू झाले नाही जेवढे मृत्यू पोस्ट कोरोना काळामध्ये आरोग्यमंत्री तानाजी सावंत असताना झाले मग ते कळव्याचे मृत्यू असतील ते नांदेडचे मृत्यू असतील ते संभाजीनगरचे मृत्यू असतील आणि काय गलिच्छ पद्धतीने त्या भाजपच्या अक्रस्ताला बायका बोलल्या हा त्या बायका असं सांगायला लागल्या की बायकांना काय आम्ही तोंडात त्यांच्या गोळ्या कोंबायच्या का, का माया हो नांदेडला ज्या मृत्यू झाले ना तीस मृत्यू त्या तीस मधले फक्त दोन मृत्यू मॅटर्निटीचे होते बाकी काही सर्पदंशाचे आहेत काही ट्रॉमा केअर सेंटर मधले आहेत तिथे औषध गोळ्या वेळेत पुरल्या नव्हत्या म्हणून ते मृत्यू झाले होते हे नीट समजून घ्या ही निवडणूक का महत्वाची आहे कारण महिला सुरक्षेच्या दृष्टिकोनातनं महत्वाची आहे काय महिलांची अवस्था आहे बरं मणिपूरमध्ये काल मला कोणीतरी एका वृत्तवाहिनीवर अच्छा दोन दिवसांनी कळलं तुम्हाला अच्छा दोन दिवसांनी कळलं तुम्हाला हो बाबा मला दोन दिवसांनी एखादी बातमी कळली पण मणिपूरची बातमी दोन महिन्यानंतरही मोदीजी तिकडे गेले नाही त्यावर माध्यमे का प्रश्न विचारत नाहीत विचारला पाहिजे मा ना प्रश्न की मणिपूर मधल्या ज्या दोन मायमावल्या नागवल्या गेल्या त्यावर का तुम्ही बोलत नाहीत काय पद्धतीने हातरस उन्नाव कठवा यावर चकार शुद्ध काढला जात नाही बिल्किस बानूच्या बलात्कारांबद्दल काहीच बोललं जात नाही बलात्कारी कुलदीप सेंगरच्या समर्थनात मोर्चे काढले जातात आहेत एखादा आमदार खासदारांच्या अत्यंत वाटेल त्या भाषेमध्ये बोलतो आज कोल्हापूरचा कोणीतरी वह्यात आमदार माझ्याबद्दल बोलत होता मी त्याच्यावर उत्तर देत नाही काय मला असं वाटतं की जिसकी जैसी परवरिश होती है व उसे भाषा मे बात करता है तेव्हा आम्हाला या लोकांवरती उत्तर द्याविषयी वाटत नाहीत पण माया हो महिला सुरक्षेचं काय आमच्या महिलांच्या सुरक्षेचं काय की तुम्ही महिलांना कशी काय सुरक्षा देऊ शकाल ते आपल्याला हिंदुत्वाचे पाठ सांगतात आपल्याला आईला अरे हिंदुत्वाचे पाठ जेवढे आम्हाला कळते त्याच्यानुसार दिवाळीला पहाटे पहाटेच्या वेळेला संस्कार आणि अभिंग गाणी अत्यंत सुगम शास्त्रीय संगीत ऐकायची प्रथा आहे पण एखादी शिंदे गटातली बाई पैसे किती जास्त झाले तो सकाळ सकाळीच पहाट पहाट कुणी दिवाळीत गाणं वाजवून गौतम पाटीलचं पाटलाचा बैल गॉड काय गाणं आहे आणि शिंदे साहेबांनी महाराष्ट्रात केला राडा अरे काय गाणं आहे काय धंदा ही आणि त्यांनी आम्हाला पाठ सांगायचे संस्काराचे त्यांनी आम्हाला धर्म शिकवायचा त्यांनी आम्हाला सांगायचं अरे कुठल्या धर्माच्या आणि कुठल्या संस्काराच्या गप्पा करताय मग ते म्हणतात तुम्ही आधी कुठे अरे मी कुठे होते आणि मी काय होते यापेक्षा हे जास्त महत्वाचं आहे मी ईडीच्या भीतीने आलेली नाही मी सत्तेच्या लालसेने आले नाही जर महाराष्ट्राचा बाप भाऊ म्हणून आमचे कुटुंब प्रमुख इथे लढत असतील तर महाराष्ट्राची लेख बहीण म्हणून ताकदीनं त्यांच्यासोबत उभं राहिलं पाहिजे असं आम्हाला वाटतंय म्हणून मी इथे आहे हे माझ्यासाठी जास्त महत्वाचं आहे माया हो एक नीट लक्षात घ्या अजून एक गोष्ट मघाशी मला काही पत्रकार विचारत होते वहिनी बोलणार आहेत का वहिनी बोलणार आहेत का म्हटलं नाही बाबा मला नाही वाटत वहिनी बोलतील म्हणून पण तरीही बघा बाबा काही बोलणार असतील तर सगळे माध्यम कॅमेरा लावून इकडे वहिनी बोलणार आहेत म्हणून सगळे बाहेर I'm you, all are here, all, all are here. मी म्हटलं वहिनी यू ऑल कॅमेरा आपण बोलणार आहात का वहिनी म्हटलं नाही मला कशाला बोलायचंय मी आलीय फक्त आणि फक्त श्री आणि राजन यांच्यासाठी आली आहे की इथे सगळं व्यवस्थित आहे ना आणि सगळेजण छान काम करतायत ना फार आग्रह होता विचारे वहिनींचा म्हणून मी इथे आलेली आहे मी बोलणार नाही आम्ही बोलणार नाहीत आमचा संस्कार आहे हे नीट समजून घ्या हा आमचा संस्कार आहे हा आमचा घरंदाजपणा आहे हा आमचा खानदानी बाणा आहे ते म्हणतात ना की जो खानदानी रईस होते है वो ज्यादा फडफडाते नहीं नाही तुम्हारा लहजा कह रहा है की तुम्हारी रईस ही नाही आहे मग वेगळं सांगायची गरज नाही हे का सांगावं लागतं हे माध्यमांच्या समोरही आम्ही सांगितलं पाहिजे आणि माध्यमांनाही सांगितलं पाहिजे की जेवणे म्हणून भाजपच्या बायका असतील अक्रस्ताळ्या किंवा सेनेतल्या बायका असतील अक्रस्ताळ्या या सगळ्या बायकांनी शिवसेनेच्या प्रत्येक महिला नेत्यांवर तोडसुख घेतलं त्यांच्या पुरुष नेत्यांनीही तोंड सुख घेतलं रोज एखादा सेनेचा एखादा मिंदे गटाचा आमदार खासदार आमच्यावर बोलत असतो कधी कधी माझ्यावर बोलतो कधी कधी विद्याताईंवर बोलतो सुप्रिया बोलतो सुप्रियाताईंवर रोज आमच्यावरती गरळ ओकली जाते वाटतेल त्या पद्धतीने बोललं जातं मला आनंद आहे आणि अभिमान आहे की आम्ही जे खास वंदनीय बाळासाहेबांचे शिवसैनिक आहेत एकानेही ना शिंदे साहेबांच्या ना शिंदे गटाच्या सोबत गेलेल्या त्या तमाम मिंधेग्यांच्या एकाच्याही कुटुंबातल्या ले, बहीण लेकी बद्दल अवाक्षर आम्ही कधी काढला नाही हा आमचा संस्कार आहे हे हे आमचे संस्कार आहेत की आम्ही एखाद्याच्याही बहीण लेकी बद्दल बोललो नाही अर्थात याच्यात अजून एक गोष्ट ऍड केली पाहिजे की काही असो झाले नऊ पंचवीस झाले का बर या सगळ्यांमध्ये आता अमृता वहिनी जरा गपघार बसल्यात गुन्ह्यानो बसले आहेत आता कारण त्यांना आपण लय इज्जतीत तिकडे जाऊन सांगितलं नागपूर मध्येन भावजाचं भांडण म्हणजे उकळी असती वहिनी मागणं म्हणायचं नाही की लयच बोलला बर का आता म्हणजे बसतील पण तुम्ही जरा मर्यादेत राहावा म्हणून माया हो का, का ही निवडणूक महत्वाची आहे डाळीचे भाव आम्हाला भेडसावतात भाज्यांचे भाव आम्हाला भेडसावतात गॅस सिलेंडरचे पैसे आम्ही घरात बसून देतो आणि अजून एक ते जे म्हणतात ना की मुस्लिम परेशान काय मुस्लिम परेशान होत नाही असं काही आहे का की मुसलमानाला साडे बाराशे रुपये गॅसचे द्यावे लागतात आणि आपल्याला तीनशेच गॅस मिळतोय का आपल्यालाही साडे बाराशेच द्यावे लागतात मुस्लिमाला दोनशे रुपये किलो तूर डाळ आणि आपल्याला काही तीस रुपये किलो तूर डाळ आहे का आपल्यालाही दोनशेच रुपये किलो तूर डाळ आहे ते सगळे प्रश्न जे प्रश्न इतर कुठल्याही मुस्लिम असेल बौद्ध असेल ख्रिश्चन असेल जैन असेल त्या प्रत्येकाला भेडसावतात तेच प्रश्न आपल्यालाही भेडसावतात मग आता काय करावं तर आता एक गोष्ट करायला लागेल की या इलेक्शनमध्ये जर तुम्हाला प्रत्येकीला वाटते मी जेवढा अभ्यास करते मला प्रत्येक मतदारसंघाचा जो मुखोद्गत अभ्यास करते कल्याण आणि ठाण्याचा क्राईम रेट सगळ्यात जास्त झाला आहे कल्याण आणि ठाण्यामध्ये जाणीवपूर्वक खोट्या केसेस टाकल्या जातात आपल्या आपल्या ओळखीचे पी आय पी एस आय बसवायचे पी आय वर धडपड आणायचं आणि जो जो आपल्यासाठी काम करतो त्याच्यावरती खोट्या केसेस टाकायच्या या सगळ्यांमधून आपल्या लेकरांची सुटका करायची असेल आपल्या लेकरांना सरकारी नोकऱ्या तर नाहीच नाही आता मोदीच्या गॅरंटीवर ताई फार बोलल्या त्यावर अजिबात बोलणार नाही क्योंकि मोदी की गॅरंटी क्या है जितना बडा भ्रष्टाचारी उसको सबसे बडी एंट्री यही मोदी की गॅरंटी है कि ते सगळ्यात मोठ्या भ्रष्टाचाराला सगळ्यात मोठी एंट्री देतात आपल्याकडे तलाठी भरती झाली माया हो तलाठी भरतीला लेकरांनी अर्ज भरले किती मार्काचा पेपर होता इकडे आमच्या जयश्री ताई बसलेल्या आहेत कोपऱ्यात नानार प्रकल्पासाठी लढणाऱ्या किती मार्काचा पेपर होता ताई दोनशे मार्काचा किती मार्क पडले माय दोनशे चौदा दोनशे बारा येई मोदी की गॅरंटी आहे चाराने की मुर्गीवर बाराने का मसाला येई मोदी की गॅरंटी आहे ह्या सगळ्यात नजर सुटायचं असेल महागाई बेरोजगारी महिला सुरक्षा हे तीन प्रश्न या निवडणुकीत आमच्यासाठी अत्यंत महत्वाचे आहेत की आम्ही महागाईचे चटके सहन करतोय त्या सिलेंडरवर बसणाऱ्या ज्या काकू होत्या त्या आम्हाला दिसत नाहीत आजकाल कुठेच त्या कुठे गायब आहेत की त्या ज्या भाजपच्या अक्रस्ताळ्या बाई होत्या त्या कुणाला तरी चपलेनं मारायची भाषा करत होत्या त्या आता मिठ्या मारत त्यांना लाकडाच्या पाटावर चर्मनच्या ताटामध्ये हबरेडचा घास तुला भरवी असं म्हणत त्या तिकडेच आहेत ते काहीच बोलायला तयार नाहीयेत ही सगळी माणसं जर बघितली तर आत्ता महागाई बेरोजगारी आणि महिला सुरक्षा यावरचा एक कन्स्ट्रक्टिव्ह प्लान आम्हाला कोण देऊ शकतं तर निश्चितपणे एक आश्वासक नेतृत्व म्हणून आदित्य उद्धव साहेब ठाकरे आता हे परत एकदा सांगितलं पाहिजे आणि माध्यमांच्या समोर सांगितले पाहिजे की कुणीही मला आनंद आहे की एकही माणूस दादावर हा आरोप नाही करू शकणार कि तुम्हाला सगला मिला करन की तुम्हाला सगळं ऐकत मिळालंय कारण न पक्ष उभा राहतोय पुन्हा एकदा फिनिक्स सारखी पक्ष भरारी घेतोय आणि हा पक्ष उभा करताना ज्या पद्धतीने मेहनत घेतली जाते ज्या पद्धतीने ते आपला वेळ देत आहेत हे जास्त महत्वाचं आहे महाराष्ट्रातल्या प्रत्येक तरुणांच्या साठीचा आश्वासक चेहरा म्हणून जर ते पुढे येत असतील आणि त्यांच्यासोबत जर आदरणीय पवार साहेबांचे आदरणीय उद्धव साहेबांचे आशीर्वाद असतील तर निश्चितपणे ते ही लढाई फार यशस्वीपणे पार पाडतील आपण सगळ्यांनी आपला लेख आपला भाऊ म्हणून आता सोबत राहण्याची गरज आहे महिला शक्तीवर अजून माझ्याकडे फार वेळ कमी असल्यामुळे मी घाईघाईत सगळे मुद्दे घेण्याचा प्रयत्न करते पण आपल्या सगळ्यांची ताकद त्यांच्या पाठीशी उभी राहणार आहे आणि हो इथे इथे अजून उमेदवारच ठरत नाही आहे त्यांचा मस्कींनी म्हणायचं प्रताप सरनाईक माझ्यासमोर कुणीच नाही आणि प्रताप सरनाईकांनी म्हणायचं नाही नाही त्यानं कोट शिवला असला तरी उमेदवारी मलाच मिळणार आहे अजून ज्यांची उमेदवारी सुद्धा तय झालेली नाही उमेदवारी सोडा जागा त्यांना मिळणार आहे की नाही हेही त्यांना माहीत नाही त्या जागेसाठी त्यांना दिल्लीची वाट बघावी लागते त्या लोकांकडून आपण अजिबात डिमॉरलाइज व्हायचं कारण नाही मी जे म्हटलं की हे फक्त जाहिरात आहे जाहिरात तशी दाखवली जाते पण नीट समजून घ्या पश्चिम बंगालमध्ये ममता बॅनर्जी ताकदीनं लढत आहेत तमिळनाडूमध्ये हे शून्य आहेत केरळमध्ये यांना कुणी एंट्री देत नाही आंध्र कर्नाटकची परिस्थिती आपल्याला माहिती आहे तिकडे दिल्लीमध्ये केजरीवालजींची यांना भीती वाटते म्हणून त्यांना आत टाकलेलं आहे तेजस्वी यादव शड्डू ठोकून आहेत म्हणजे एकूण जर सगळं वातावरण बघितलं तर भाजपा दोनशे सुद्धा पार करू शकत नाही हा जो सगळा फुगा जाहिरातीचा दाखवला जातोय तो फक्त आणि फक्त जंगली रमी पे आवना महाराज सारखा खेळ आहे याच्या पलीकडे काही नाही आपण ताकदीनं ना एक गोष्ट नक्की करूया माया हो की निवडणुकीच्या दिवशी मतदानाच्या दिवशी एक नंबर झोकात साडी घालायची एक नंबर एक नंबर झोकात साडी घालायची दणक्यात आयटीत बाहेर पडायचं आणि दणके की चोट पर सांगायचं मशालीला दिलं रे मशालीला मशाल मशाल पेटली पाहिजे मशाल सांगायचंय काय भाजपा पार, आपकी बार? आपकी बार? यास। मशाल पेटली पाहिजे कारण दणकट हात सोबत आहे विजयाची तुतारी वाजवायला लोक आतुर आहेत मशाला पेटू या विरुद्धातली पेटूया आणि आपल्या सगळ्यांनी जे काही हा आणि कुणाच्या भावना दुखावणार नव्हते हे पुन्हा वेगळं सांगायला नको तरी पण काही वाईट वंगाळ वाटला असेल तर तुम्हाला माहिती आहे माफी मागणे काय आपल्या स्वभावात बसत नाही आपण आश्यच आहे हम तो आयसे आहे भैया सुधरेंगे नाही आयसे हम थांबते रजा घेते जय हिंद जय जै महाराष्ट्र थँक्यू थँक्यू सो मच तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी